हे बघा, ही एक मेंदूची चाचणी, brain test आहे. brain test अशी आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा लास्टपर्यंत आणि जास्तीत जास्त कमेंटमध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करा. ही एक brain test आहे, brain test, मेंदूची चाचणी. हे बघा, माझ्याकडे होते 100 रुपये. ओके, किती होते? 100 रुपये. त्याच्यातले मी 40 खर्चले, 40 खर्च केले. राहिले किती? 60 राहिले. थोडं जोरात बोला. 60 मधून 30 खर्च केले, किती राहिले?
30.
30. ओके, 30 मधून 18 खर्च केले, किती राहिले?
12.
12. ओके, 12 राहिले, ते पण मी खर्च केले, किती राहिले?
काहीच नाही उरलं.
0.
0.
याची टोटल मारली 40 30, 40 आणि 30 किती झाले? 70. 70 आणि 18 किती झाले? 88, 88. 88 आणि 12 किती झाले? 100. हे 100 इथं आले, बरोबर? म्हणजे 100 रुपये होते, मी 100 खर्च केले. हा, व्हिडिओ पूर्ण बघा.
केले.
तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त कमेंट करा, कमेंटमध्ये उत्तर सांगा, सांगण्याचा प्रयत्न करा. 100 होते, 100 खर्च केले. ओके, आता हे बघा, 40 खर्च केले, 60 राहिले. 30 खर्च केले, 30 राहिले. 18 खर्च केले, 12 राहिले. 12 खर्च केले, 0 राहिले. आणि याची टोटल मारा किती होती? 60 आणि 30 किती? 90. 90 आणि 12 102. 102. मग 102 कसे उरले? माझ्याकडे तर 100च होते. मग हे 102 आले कुठून? 100 पैकी 100 तर खर्च केले, मग हे 102 कुठून आले? माझ्याकडे रुपये होते 100. किती रुपये होते माझ्याकडे? 100च रुपये होते. 100 तर मी पूर्ण खर्च केले, पण हे 102 आले कुठून? हे जे 102 आहे हे आले कुठून? 102 100 रुपये होते, 100 पूर्ण खर्च केले. खर्च कसे केले तुम्हाला दाखवलं, पण हे.